पाचोरा तालुक्यातील गाळण खुर्द येथे पीरबाबा यात्रोत्सव आज दिनांक 6 सप्टेंबर शुक्रवार रोजी मोठ्या उत्साहात सुरू आहे. यानिमित्त विराट कुस्तींची दंगल आयोजित करण्यात आली आहे. यात दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी पहिलवानांची जोड लावली तर प्रथम विजेता ठरलेल्या पहिलवानास बक्षीसही दिले. यावेळी शिवदास तात्या पाटील, माजी पंचायत समिती सभापती अनिल आबा पाटील, सरपंच सतीश जाधव, माजी सरपंच विजू परदेशी, उपसरपंच कुलदीप पाटील, माजी सरपंच विकास पाटील, सायबू तात्या पाटील, सुभाष मोरे सर, प्रेमाभाऊ राठोड, संतोष परदेशी, राजू पाटील, दिगंबर बोरसे, संजय थोरात, राहुल राठोड, विकास पाटील, माधवराव पाटील व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.